जर तुम्ही पंधरा दिवसात हे काम नाही केलं तर नगरपालिकेच्या तुम्हाला वरती सुद्धा चढू देणार नाही आम्ही.
पाणीना बंबा बी नाही सांगितलं ना यार तो. म्हणजे तुम्ही पाणीच्या बंबा बी नाही सांगत आहे म्हणजे.
नवापूर शहरातील घाणीचं साम्राज्य, खड्डे,डबके, धूळ खाणाऱ्या त्रस्त व्यापाऱ्यांनी तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत नगर परिषद अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. याबाबत सविस्तर वृत्त असे की नवापूर शहरात गेल्या दोन वर्षांपासून खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. प्रत्येक प्रभागात नगर परिषदेवर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा कार्यकाळ मुदत संपण्यापूर्वी अनेक प्रभागात कोट्यावधी रुपये खर्च करून रस्त्यांचे डांबरीकरण करण्यात आलं होतं. सर्व नवीन रस्ते होत्याचे नव्हते झाले आणि अपूर्ण शहर खड्डेमय झालंय. अनेक राजकीय, सामाजिक संघटनांनी निवेदन, तक्रारी केल्या, परंतु कोणतीही कारवाई झालेली नसल्यानं रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. मागील दोन वर्षांपासून प्रशासक नेमणूक झाल्याने मुख्याधिकारी आणि प्रशासन असे दुहेरी जबाबदारीही स्वप्नील मुदलवाडकर यांच्याकडे असल्यानं त्यांनीही आपल्या कार्यकाळात काम कमी आणि व्हिडिओ कॉन्फरन्स मीटिंग असल्याचं आव्हान नगर परिषदेकडे दुर्लक्ष केल्यानं संपूर्ण शहराचे रस्ते होत्याचे नव्हते झाले. नवापूर शहरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलं असून रोगराईनं डोकं बाहेर काढलंय. डास प्रतिबंधक फवारणी न केल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढून डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया साथीचे आजार पसरले. त्या बाबतीत कारवाई करण्यात नगर परिषद कुचकामी ठरत असून लाखोंचा ठेका देत मात्र ठेकेदार गब्बर होत आहे. सण उत्सवादरम्यान पोलीस आणि महसूल प्रशासनाकडून नगर परिषदेला खड्डे दुरुस्तीची जबाबदारी दिली. त्यांनी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे खडी मुरुम टाकून थातूरमातूर दुरुस्ती करून वेळ मारली, परंतु गणेश विसर्जनापूर्वी खड्डे जैसे थे परिस्थिती निर्माण झाली आणि रस्त्यावर धुळीचं साम्राज्य झालं आणि त्यातून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उभा राहिला. तर मुख्य रस्त्यावरील बाजारपेठेमध्ये धुळीमुळे व्यापाऱ्यांच्या दुकानातील साहित्य, कपडे, अन्नधान्य, नवीन वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यानं आज त्रस्त व्यापाऱ्यांनी मर्चंट सेवा असोसिएशन व्यापारी संघटनांच्या वतीनं निवेदन दिलं. तर नगर परिषद कार्यालयामध्ये मुख्याधिकारी नसल्यानं कोणताही अधिकारी जबाबदारी घेण्यास तयार नसल्यानं नागरिकांनी व्यापारी उपस्थित अधिकाऱ्यांसोबत चांगलीच जुंपली होती. यावेळी व्यापाऱ्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलेलं दिसून आलं होतं. नवापूर नगर परिषदेचे अधिकारी नगरगट्ट आणि कामचुकार आहेत असे एकंदरीतच विविध घटनेवरून दिसून येत आहे.
मर्चंट असोसिएशन व्यापारी संघटनेच्या माध्यमातून नवापूर नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराविरोधात निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात जे शहरातील प्रमुख रस्ते असतील, प्रभागातील रस्ते असतील, संपूर्ण खड्डेमय रस्ते आहेत आणि आता तर ते धुळीचे लोट असे उठलेत की लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. जर या नगरपालिकेने, आम्ही तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे, त्याच्यात स-, स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या निवेदनाची दखल त्वरित न घेतल्यास, येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत हे काम न केल्यास, डांबरीकरण न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येण्याचा इशारा आम्ही दिलेला आहे आणि तो आ-, ते आंदोलन हे प्रशासनाची जबाबदारी राहील असा स्पष्ट उल्लेख आम्ही त्या निवेदनात केलेला आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.